सुनंद कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायन विरहित लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्य तेल मिळेल तसेच इतर कृषी उत्पादन मिळतील आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग तेरसे कंपाउंड गवळदेव मंदिर नजिक कुडाळ संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस तेव्हा सात्विक खा दीर्घायुषी व्हा असे की ज्या राज्यामध्ये व्हॉइस ऑफ डिसेंट ज्याला विद्रोहाचा आवाज म्हणतो तो जेव्हा शांत करण्याचा प्रयत्न दादागिरीने केला जातो तेव्हा समजायचं की राज्य कोसळायला आलेलं विद्रोहाचा आवाज किंवा लाईफ व्हॉइस ऑफ डिसेंट हा संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्यामधनं दिलेला अधिकार आहे पण संविधान मान आणि काल निखिल वागळेंवर जो काही जीवघेणा हल्ला झाला आणि निखिल वाघळींच्या गाडीवरती हल्ला होत असताना तिथे एकही पोलीस उपस्थित नसणे हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगलं लक्षण नाही उद्या जर निखिल वागळे त्यांना काय बरं वाईट झालं असतं तर कोण जबाबदार ती बदली तो गुंड स्वतःच्या मोबाईलच्या स्टेटसवर ठेवतो म्हणजे लोकांनी घाबरलं पाहिजे आणि सगळ्यांनीच घाबरलं पाहिजे बाबा ह्याच्यानं आधार नको आता कधीही आपली बदली करेल असं जर महाराष्ट्रात होणार असेल तर महाराष्ट्र कोसळायला किती वेळ लागेल महाराष्ट्रामध्ये गरिबी वाढली आहे महाराष्ट्राचं अर्थकरण विस्कळीत आहे महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे महागाई वाढली आहे शेतीवरती संकट आहे महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा अर्थकरण कोसळलेलं आहे अशा अवघड स्थितीत असलेल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची गुंडगिरी शोधणार शोधणार नाही महाराष्ट्राची एकेकाळी ओळख ओळख फुले शाहू आंबेडकर शिव फुले शाहू आंबेडकरांची होती आगरकरांची होती गोखलींची होती ती आज ह्या परिस्थिती आहे महाराष्ट्र माझं आवाहन आहे सरकारला की तुम्ही किती रिव्हॉल्वर कोणाकोणाला दिले याची एक पांढरी पांढरा कागद काढा व्हाईट पेपर काढा मग तुम्हाला समजेल तुम्ही कोणाला रिव्हॉल्वर दिले आणि किती लाखाला ला दिले जनतेला कळू द्या पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाला रिव्हॉल्वरची लायसन्सेस गेलेली आहेत हे सगळं फार अस्वस्थ करणार आहे हे पत्र जे माझ्या हातात आहे ते महासंचालकांनी लिहिलेलं जनतेला पत्र आहे त्या स्वतः म्हणतात की जनतेचा पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे जनतेचा जेव्हा पोलिसांवरचा विश्वास उडतो याचा अर्थ त्या स्वतः टीका करतायत की राज्य सक्ष राज्य सरकार हे अकार्यक्षम आहे आणि या अकार्यक्षम सरकारवरती लोकांचा आता विश्वास नाही म्हणजे आमचं अर्ध काम तर पोलीस महासंचालकांनीच केलं हे सांगून की पोलिसांवरती लोकांचा विश्वास राहिलेला नाही ना असं हे सरकार बरखास्त करा असं आम्ही राज्यपालांना सांगून आलो ज्या प्रकारे हत्या होत आहेत किंवा ज्या प्रकारे गोळीबार प्रकरण होत आहेत त्या हे पोलीस महासंचालकाचं जाहीर पत्र पहिल्यांदाच केलं नाही असं आहे की म्हणजे ह्या पोलिसांचे महासंचालक माझ्या दृष्टीने प्रामाणिक दिसत आहेत हे सरकार बिनकामाचं आहे हे सरकार काहीच करू शकत नाही असं त्यांनी आपल्या पत्रात्मक ध्वनीत केलेलं आहे कुछ कुछ इशारे काफी होते हैं, समझने वाले समझने वाले तो। ने, ने, हमारे शहर अध्यक्ष का मैं तहे दिल से अभिनंदन करता ह्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी जीवाची बाजी लावून तिथे शरद पवारांच्या विचारांचा काय परिणाम होतो माणसाच्या जीवनावरती हे दाखवून दिलं तिथे एक आमची भगिनी उभी होती गायकवाड नावाची भारती गायकवाड तिने ज्या पद्धतीने त्या गुंडांचा सामना केला ज्या पद्धतीने तिथे बायकांचे कपडे फाडण्यात आले पोलिसांना काही दिसलेलंच नाही मी काही केलं नसताना माझ्यावरती तीनशे चोपन्नचा गुन्हा टाकलात ना याच महाराष्ट्र पोलिसांनी तिथे तर लोकांचे कपडे फाडण्यात आले मग का नाही गुन्हे नोंदवत या गुन्ह्यामध्ये दाखल तुम्ही जो गुन्हा दाखल केला आहे तो गुन्हा तीनशे सातचा सा दाखल व्हायला हो पाहिजे होता त्याचा खूप मेला असता आमचे आम निखिल बागडे गेले असते वरती एक वन ट्वेंटी बी लावायला पाहिजे प्लॅन करून एकत्र करून सगळ्यांना मारण्याचा प्रयत्न पोलीस जर फक्त विरोधकांचा आवाज चुप बनवून बसवण्यासाठी जर वापरले की जाणार असतील तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि पोलिसांनी याच्यातनं सगळ्यांना लांब राहावं बोलताना म्हणाला की महाराष्ट्राचे जनता शोधेल ना या निवडणुकीत रामाधीर सिंग कोण आहे हे जनता शोधून काढेल दुसरीकडे आज एक मोठा समावेश होतोय तुमच्या मित्राचा बाबा सिद्धी मला मी काय बाबा सिद्दी कीशी नाही मी नाकबुल पण करत नाही की मी त्यांचा मित्र नाही म्हणून त्यांचा जवळचा मित्र होतो आहे आश्चर्य आधुनिक काळामध्ये एवढंच आहे की विचारांची माणसं गांधी नेहरूंच्या पक्षामध्ये असलेली माणसं ही कधी हेगडेवार आणि गुळवळकरांच्या पक्षात जात आहेत ह्याचे काही गंटीच नाही आणि कल्पना पण नाही की एवढे विचार कसे बदलू शकतात अठ्ठेचाळीस काढली अवश्य सुनील दत्त यांचे जवळजवळ ते मानसपुत्र होते अडचणीच्या काळात नेहमी सुनील दत्तना साथ देणारे हे बाबासाहेबीकेच होते त्यांना असं का करावं असं वाटलं हे मला कळलं नाही मी फोन केला आता माझी फोनवर भेट होऊ शकली नाही आणि दुर्दैव आहे अजित पवार कुठेही असले तरी आम्हाला काय करायचं त्यांनी महाराष्ट्रात आज तुम्ही भेट हे ज्यांनी आधी सांगितलं तेच मी राज्यपालांना सांगितलं हा फोटो सुद्धा मी राज्यपालांना दाखवला हे पत्र सुद्धा मी राज्यपालांना दाखवलं आणि म्हटलं जेव्हा तुमची डीजीत सांगते की पोलिसांवर विश्वास राहिला नाही याचा अर्थ सुरक्षिततेमध्ये मध्ये सरकारवर विश्वास राहिलेला नाही उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आमच्यासोबत कधीच येत नाहीत त्यांचा एक प्रतिनिधी येतो जो ठाकरे जातील तर शरद पवारांबरोबर जातील माझ्याबरोबर कसे येतील असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम